सोलापुरातील एका युवकानं घरबसल्या अगरबत्ती बनवून पैसे कमवण्याचं आमिष दाखवत तब्बल आठ हजार महिलांना दोन कोटी रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संशयितानं सुरुवातीला आपले नाव अजय पाटील असं सांगून महिलांचा विश्वास संपादन केला. मात्र तपासात त्याचं खरं नाव बाबासाहेब लक्ष्मण कोळेकर, राहणार जळोळी, पंढरपूर, जिल्हा सोलापूर असल्याचं उघड झालं आहे. या युवकानं बेळगाव शहर व आसपासच्या परिसरातील महिलांना घरबसल्या अगरबत्ती बनवा आणि महिन्याला हजारो रुपये कमवा असं सांगून जाळ्यात ओढलं. व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रत्येक महिलेकडून अडीच हजार रुपयांची रक्कम घेतली. त्या बदल्यात वीस दिवसांनी तीन हजार रुपये पगार दिला जाईल अशी खात्री दिली. सुरुवातीला प्रत्यक्ष पैसे देण्यात आले. नंतर सदस्य संख्या वाढल्यानंतर संशयितानं अचानक पैसे घेऊन गायब झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी फसवलेल्या महिलांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सध्या कोळेकर फरार आहे.